आणि या ठिकाणी जनशक्तीचा विजय झाला. या ठिकाणी 25 वर्षापासून आमदार असणाऱ्यांनी या ठिकाणी केला, पण ही धनशक्ती जनशक्तीच्या पुढे फिकी पडली आणि या ठिकाणी जनशक्तीचा विजय झाला आणि इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा या ठिकाणी झाली. हा विजय माझा नसून हा विजय कार्यकर्त्यांचा आहे, हा विजय जनतेचा आहे, हा विजय भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा आहे, हा विजय विधानसभेच्या जनतेचा आहे. आणि या ठिकाणी मागील 25 वर्षापासून जो कामाचा बॅकलॉग आहे तो या ठिकाणी प्रचंड काम करून भरून काढावा लागणार आहे, याची कल्पना मला आहे. येत्या 5 वर्षामध्ये मी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेन.
काँग्रेस मुक्त वर्धा जिल्हा.
मी सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने आमचे देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलं होतं की काँग्रेसमुक्त भारत करायचा आहे. खऱ्या अर्थाने वर्धा जिल्ह्यापासून काँग्रेसमुक्त वर्धा जिल्हा करण्याचा पहिला प्रयत्न या ठिकाणी चारही विधानसभा भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आहे आणि येणाऱ्या निवडणुका ह्या पदाधिकाऱ्यांच्या आहे, ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आमच्यासाठी जसं काम केलं तशीच मेहनत आम्ही या ठिकाणी आमदार म्हणून कार्यकर्त्यांसाठी करून स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, या ठिकाणी कार्यकर्त्यांसाठी मेहनत करून या कार्यकर्त्यांना त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि जिल्हा परिषदला महायुतीचा झेंडा लावू, नगर परिषदवर या जिल्ह्यामध्ये महायुतीचा झेंडा लावू आणि संपूर्ण ग्रामपंचायत आणि पंचायत समितीवर सुद्धा या ठिकाणी महायुतीचा झेंडा लावल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.